गुरुवार 6 जून रोजी दुपारी 2 वाजताच्या सुमारास अचानक विजेचा दाब वाढल्याने achalpur शहरातील अब्बासपुरा, सरमसपुरा परिसरातील 27 विद्युत ग्राहकांच्या घरातील दूरचित्रवाणी संच, कूलर, पंखा, fridge, mixer, home theatre, computer, inverter यासारखे विद्युत उपकरणे जळाले. त्यामुळे या ग्राहकांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. याला कारणीभूत विद्युत वितरण कंपनीची यंत्रणा ठरली आहे. या भागातील विद्युत पुरवठा सतत अनियमित असून अनेकदा दाब वाढतो आणि कमी होतो. याबाबत विद्युत वितरण कंपनीला या परिसरातील नागरिकांनी अनेकदा तक्रारी दिल्या, मात्र या तक्रारीची कुठलीच दखल घेतली नाही. अखेर गुरुवार रोजी विजेचा दाब वाढून 27 ग्राहकांच्या घरगुती उपकरणे जळाले आहेत. achalpur येथील कार्यालयात वारंवार संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता कुठलीच दाद येथील अभियंता देत नाही. सर्वसामान्य कुटुंबांच्या घरातील घरगुती उपकरणे जळाल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या परिसरातील विद्युत पुरवठा करणारी जगदंबा देवी डीबी सुद्धा नादुरुस्त असल्याच्या तक्रारी विद्युत ग्राहकांनी केल्या आहे. या संदर्भात achalpur विद्युत वितरण कंपनीचे उपकार्यकारी अभियंता संजय कुटे म्हणाले की, achalpur शहरातील अब्बासपुरा, सरमसपुरा या परिसरात झालेल्या वादळी वाऱ्यामुळे अचानक दाब वाढला. त्यात ज्या ग्राहकाच्या उपकरणाचे नुकसान झाले त्यांनी रीतसर अर्ज केल्यास योग्य तपासणीनंतर पात्र ठरलेल्या ग्राहकांना नुकसान भरपाई दिली जाईल. ग्राहकांनी सुरक्षेच्या अनुषंगाने अर्थिंग असलेल्या 3 पिन सॉकेटचा वापर करावा. आकाशात वीज कडकडाट असेल तर वीज उपकरणे बंद करून प्लग काढून ठेवण्याचे आवाहन संजय कुटे यांनी केले. तर योगेश शहाणे या विद्युत ग्राहकांनी कनिष्ठ अभियंता गोस्वामी यांच्या कार्यप्रणालीवर प्रश्न उपस्थित करत अभियंता गोस्वामी ग्राहकांच्या समस्या जाणून घेत नसल्याचे म्हटले आहे.
गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, paratwada.
आज दुपारी 2 वाजता वातावरण एकाएक बदललं, त्यामुळे जोराची हवा सुटल्यामुळे जगदंबा देवी डीपीवरील वीज पुरवठ्यामध्ये अचानक वाढ झाली. अब्बासपुरा व सरमसपुरा या दोन्ही ठिकाणी बऱ्याच बऱ्याच घरातील विद्युत उपकरणे हे बंद पडलेली आहे. त्यामध्ये आमच्या घरी पण या फ्रीजमध्ये बिघाड आलेला आहे, पूर्णपणे फ्रीज बंद झालेला आहे. TV पण खराब झालेली आहे आणि पंखा आणि तसेच कूलर पण आहे, कूलर पण जळलेला आहे. त्याच्यामुळे या पूर्ण ह्याला जबाबदार कोण आणि याचा त्रास पण आम्हाला खूप होत आहे. गेल्या 8 दिवसापासून आम्हाला लाईनीचा खूप त्रास होत आहे.
संध्याकाळी पण लाईन जाते, दुपारी पण लाईन जाते, त्याच्यामुळे मुलांना पण खूप त्रास होत आहे. आणि विद्युत ऑफिसमध्ये आम्ही फोन केल्यानंतर फोन पण आमचा कोणी उचलत नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला खूप त्रास होत आहे.
मी सचिन झुडपे, अब्बासपुरा येथील रहिवासी आहे. आज अचानक दुपारी 2 ते 3च्या दरम्यान हवा वादळ सुटले. त्या हवा वादळामध्ये लाईटचा प्रॉब्लेम झाला. लाईटचा प्रॉब्लेम झाल्यामुळे अचानक वीज प्रवाह निर्माण झाला. वीज प्रवाह निर्माण झाल्यानंतर कूलर, TV, fridge, पंखे यांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. 10-12 घरचे नुकसान झालेले आहे. विनोद पाटील, योगेश शहाणे, मंगेश शहाणे. याला जबाबदार कोण? तर आम्ही देवीच्या मंदिरावर एक DP आहे, त्या DPची कंप्लेंट खूपदा केलेली आहे. योगेश भाऊ शहाणे, सचिन झुडपे, आम्ही दोघंही खूपदा सरांना सांगितलं. तेथील त्या ऑफिस, MSEB ऑफिसमधील कर्मचारी खूप चांगले आहेत, पण साहेब काहीच लोट घेत नाही. त्यांना फक्त आमच्याकडून वीज बिल वसुली हेच काम दिलेलं आहे का माहीत नाही, कारण की इथं एवढा त्रास आहे त्या DPचा की 10-10, 15-15 मिनिटांनी लाईट जाते. लहान मुलांना खूप त्रास आहे, लहान मुलांचा अभ्यास होत नाही. 10वीची परीक्षा चालू होती त्यावेळेस खूपदा लाईट गेलेली आहे. आम्हाला तर असं वाटते आम्ही achalpur शहरात राहतो की खेड्यात राहतो, कारण की आमच्यासोबत दुजाभाव होत आहे. याकडे कोणीही लक्ष देत नाही. आमची तर कुठला नेता नाही आहे, आम्हीच नेते आहे, आम्हीच जनता आहे. आम्ही आमचे प्रॉब्लेम स्वतः सॉल्व्ह करतो, त्यात आम्हाला कोणाची मदत मिळत नाही. आता तर नगर परिषदसुद्धा आमच्याकडे लक्ष देत नाही, कारण नगर परिषदमध्ये नगरसेवक कोणीच नाही आहे. प्रशासक राज चालू आहे. त्यामुळे achalpur शहरात बाकीचे पण प्रॉब्लेम खूप वाढलेले आहेत. यावर प्रशासनाने लक्ष केंद्रित केले पाहिजे आणि ह्या विजेचा प्रश्न लवकरात लवकर सोडवलेला पाहिजे.
आज दुपारी अचानक हवा वादळ सुटल्यामुळे विजेचं प्रमाण खूप वाढलेलं होतं आणि त्याच्यामुळे लाईट गेली होती आणि फ्रीज, कूलर, TV सर्व बंद पडले आहे. खूप वेळा अर्ज दिला होता तरी त्यांनी काहीच केलं नाही. आमच्याकडे लहान मुलं आहे, त्यांची झोप होत नाही, अभ्यास होत नाही, काहीच होत नाही. तर आम्ही काय करावं? याची कोण भरपाई देईल? आम्ही अब्बासपूर येथे राहत आहोत. देवीवरच्या DPची कंप्लेंट खूप वेळा केली आहे. 10 दिवस झाले हा त्रास होत आहे. याची भरपाई कोण देणार आहे?
योगेश कपिलेसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.